मान्सून धमाका तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे तर वाटकसली पाहताय आजच भेट द्या एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा यवला रोड कोपरगाव ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजाबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला असून आज कोपरगाव शहरात सकल मराठा समाजाच्या वतीनं लक्ष्मण हाके यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे लक्ष्मण हाके यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीचं निवेदन कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला देण्यात आलं आहे सदरचं निवेदन पोलीस उपनिरीक्षक संजय पवार यांनी स्वीकारलं आहे लक्ष्मण हाकेनवर गुन्हा दाखल करण्यात येऊन कडक शासन व्हावे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यात यावा आदी मागण्या सदर निवेदनातून करण्यात आल्या आहे सदर मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आला असून सतरा सप्टेंबर रोजी आत्मक्लेश आंदोलनाचा करण्यात येणार असल्याची माहिती सकल मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आली आहे यावेळी मोठ्या संख्येनं सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते आम्हाला जसं आरक्षण भेटलं ना तसं ते कुत्र ते लक्ष्मण हाके ते नुसतं भोकू राहिलं आणि ते बरं काय ते हा आमच्या आई बहिणींची इज्जत काढतो का म्हणा आरामखोर त्या आरामखोरावर गुन्हा दाखल झाला दा झाला पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी आज आहे ना निवेदन देण्याकरता आलेलो आहे तो लक्ष्मण हाके आणि तो एक एकतो वाघचौरे हा तो वाघ मारे वाघ वाघचौरे वाघ मारे तो एक तो आराम कर काय बोलला तो आम्हाला त्यांना तुम्हाला तिथं ठोकणार आहे आम्ही हे ध्याना ठेवा तुम्ही आणि तो एक गेवल्याचा ते अडपट, त्याला लंडनला पाठव नेपाळला पाठव त्याला त्याला काय ठेवते इथं हा आणि याचे मंत्रिमंडळ ठेवू नका मी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना सांगतो हे मंत्रिमंडळात घेऊ नका हे मंत्रिमंडळात घेतले ना हे हे भुकू राहिले यांना कोणता अधिकार नाही यांनी पत्र लिहून दिलं शपथपत्र दिलं राहत आम्ही सगळ्यांसाठी बांधू अहो हे भांडू राहिलं हा पहिले याचा बंदोबस्त करा याच्या कमातला याला बाहेर काढा पाहिले मंत्रिमंडळातून याला ठेवू नका आणि तो एक लक्ष्मण म्हण हाके त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याचा कोणताच अधिकार बसत नाही आमच्या आम्हाला बोलायचा तो लक्ष म्हण ना न माजल्यावर करू राहिला तो का गाडी तो का? आराम हा? एक तथाकथित ओबीसी नेता आणि तथाकथित प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी मराठा मुलींबद्दल केलं की मराठा समाज आता ओबीसी आणि त्यांनी आपल्या मुली ओबीसीच्या अकरा मुलांना द्याव्या माझा एक म्हणणं की सक्का मामा जरी असेल आणि जर भाच्याची परिस्थिती वाईट असेल आर्थिक परिस्थिती तर भाचाला तो आपली भाचा मुलगी देत नाही मामा अशी परिस्थिती केवळ मराठा समाजात नाही तर संपूर्ण सगळ्या समाजामध्ये आहे आणि असं बेतल वक्तव्य करून एक महाराष्ट्रामधील जी जे सामाजिक चळवळ आहे प्रत्येक जातीची धर्माची तिच्यावर त्यांनी काहीतरी ती विण उसवायचं काम या लक्ष्मण हाकेने केलेलं आहे स्वतःला हा जर प्राध्यापक म्हणतो तर जर प्राध्यापक असं बोलत असेल तर हा खरंच प्राध्यापक आहे का डिग्री नकली आहे हा प्रश्न उपस्थित होतो तर एक आमची विनंती आहे एक शासनाला की या हाकेवर त्वरित कारवाई करावी आणि याला अटक करावी की जेणेकरून हा केवळ मराठा महिला मराठा मुलींबद्दलच नाही तर कुठल्याही जातीच्या कुठल्याही पंथाच्या कुठल्याही धर्माच्या मुलीबद्दल असं बोलणार नाही त्यासाठी त्याला प्रतिबंध करावा सामाजिक पातळीवर जर कुणी जर असं राज्य पाठवायचं काम करत असेल तर हे आपल्या देशाच्या दृष्टीने आणि समाजाच्या दृष्टीने खूप वाईट आहे त्या गोष्टीचं मी सकल मराठा समाजा वतीने निषेध करतो आणि त्याच्यावर कारवाई करावी अशी मी सकल मराठा मागणी करतो कोपरगाव शहर पोलीस स्टेशन व ग्रामीण या ठिकाणी सकल मराठा समाज कोपरगाव शहर व ग्रामीण यांच्या वतीने ओबीसीचे जे काही स्वप्ढारी आहेत स्वतःला काही नेते समजतात यांनी दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी शिरूर येथे ओबीसीची सभा चालू असताना त्या ठिकाणी आमचे अकरा मुलं आहेत आणि आपण आता सगळेच ओबीसी झालेलो आहे आणि तुमच्या मुली आम्हाला द्या अशा प्रकारचं वादग्रस्त वक्तव्य त्या ठिकाणी केलं त्याचा निषेध म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा त्या अनुषंगाने त्या ठिकाणी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन इथे निवेदन दिलेलं आहे ते शंभर टक्के त्यांनी खात्री दिलेली आहे की आम्ही त्या ठिकाणी त्याच्यावरती गुन्हा दाखल करू बीएनएस कलम त्या ठिकाणी त्याच्यावरती लागू झाले पाहिजे आणि होत असताना जर आपण जर बघायला गेलो तर मराठा समाज अठरा पगड जाती यांना बरोबर घेऊन चाललेला हा आजपर्यंतचा समाज आहे मनोज दादा असतील नाही तर मराठा समाजाच्या अनेक खासदार असतील मंत्री असतील परंतु कुणीही ओबीसीच्या अं जे काही महिला असतील तर त्यांच्या विषय कधीही बरळ त्या ठिकाणी ओकलेली नाही आपण जर बघितलं कोपरगाव मध्ये सुद्धा तर त्या ठिकाणी ओबीसीचे लोक आहेत मराठा देखील आहेत परंतु लेखी बाळींवर त्या ते ठिकाणी त्यांनी वैचारिकतेचे विचार त्या ठिकाणी सोडलेले ठीक आहे आरक्षणाचं काही होऊ द्या एसीबीसी लागू झालेला आहे जी आर सुप्रीम कोर्टात जाईल हायकोर्टात जाईल तो चॅलेंज होईल तो खरा खोटा काय व्हायचं ते होऊ द्या परंतु मी एक सुज्ञ नागरिक म्हणून का तुम्ही लेखी बाळींकडे त्या ठिकाणी आलं नाही पाहिजे जे वादग्रस्त वक्तव्य केले नाही पाहिजे याच्यामुळं निश्चित तुम्हाला शंभर टक्के सांगतो समाजामध्ये थेट निर्माण होत कोणीही कोणाच्या रोडवर सोडलेलं नाही ज्यावेळेस कुटुंबावर वेळ येते त्यावेळेस कोणी ऐकून घ्यायला तयार नाही आता अनिल भाऊनी सांगितलं परंतु हे चुकीचं काहीतरी बोलायचं स्टंटबाजी करायची आणि मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो ओबीसीचा जेवढा सुद्धा समाज आहे ना त्यांना सुद्धा हे जे काही वादग्रस्त वक्तव्य हे सुद्धा पटलेलं नाही व आमचे मुलं आहे आणि तुम्ही मुली द्या आणि आपण एकत्र झालो अहो मग मला हेच म्हणणं आहे का साडेतीनशे जाती ओबीसी मध्ये आतापर्यंत मग तुमच्यात रोटी बिटी व्यवहार झाला का असं म्हणलं तर चालेल का परंतु आमचे ते विचार नाहीये ती पात्रता नाहीये आम्ही असं कदापि म्हणणार नाही का तुम्ही तुमच्यात केले आणि यांच्यात केले का के कारण हे मूर्खपणाचं हे लक्षण आहे त्याच्यामुळं फक्त समाजाच्या वतीने त्यांचा निषेध व्यक्त करतो आणि त्या ठिकाणी त्यांनी भविष्यात देखील फक्त लेखी बाळीवर ओबीसीच्या सुद्धा महिला असतील मुली असतील त्या सुद्धा आमच्या कोणीतरी आहेत शेवटी क्रांतीवीर पिक्चर मध्ये डायलॉग हे सगळ्यांचं रक्त लालच वेगळं कोणीच नाही या समाजात त्याच्यामुळे त्याचा समाजाच्या निषेध व्यक्त करतो आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी या ठिकाणी विनंती करतो संपूर्ण महाराष्ट्रावर या हाक्यावर आणि त्या गुणरत्न साधावर आणि ते ह्याकण्यावर नवनाथ तो त्या नवण्यावर सगळीकडे गुन्हे दाखल करायचं काम चालू आहे तसच कोपरगाव शहरामध्ये व तालुक्यामध्ये सकल मराठा समाजातर्फे हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे हा येवल्याचा अलीबाबा याची मंत्रिमंडळातून हाकलपट्टी व्हावी आणि यिगाव गुन्हे दाखल व्हावे यासाठी सतरा तारखेला सकल मराठा समाज कोपरगाव शहर शहराच्या वतीने महात्मा गांधी चौकामध्ये सकाळी दहा वाजेपासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत आत्मक्लेश आंदोलन आहे याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि याची जोपर्यंत अकलपट्टी होत नाही याचे त्याच्या तीव्र स्वरूपाचं मोठं आंदोलन राहील याची सरकारने नोंद घ्यावी निर्भीड न्यूज योगेश डोके कोपरगाव सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव